मित्रांनो, कृषीधन यूट्यूब चॅनलमध्ये आपले संघर्ष स्वागत आहे. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण सोयाबीनचे ताजे बाजारभाव. चला तर बघूया कुठे काय दर गेला आहे. पहिली बाजार समिती जळगाव, आवक आहे 258 क्विंटल, कमीत कमी दर 2800, जास्तीत जास्त दर 4350, सर्वसाधारण दर 4250. छत्रपती संभाजीनगर, आवक आहे 23 क्विंटल, कमीत कमी दर 3900, जास्तीत जास्त दर 4135, जास्त सर्वसाधारण दर 4018. राहुरी अंबोरे, आवक आहे 18 क्विंटल, कमीत कमी दर 4000, जास्तीत जास्त दर 4050, सर्वसाधारण दर 4025. अमरावती, आवक आहे 3894 क्विंटल, कमीत कमी दर 3850, जास्तीत जास्त दर 4100, सर्वसाधारण दर 3975. नागपूर, आवक आहे 142 क्विंटल, कमीत कमी दर 3800, जास्तीत जास्त दर 4211, सर्वसाधारण दर 4108 रुपये. चांदवड, आवक आहे 170 क्विंटल, कमीत कमी दर 2000, जास्तीत जास्त दर 3800, सर्वसाधारण दर 3500. शिरूर, आवक आहे 3 क्विंटल, कमीत कमी दर 4100, जास्तीत जास्त दर 4100, सर्वसाधारण दर 4100. लातूर मुरुड, आवक आहे 85 क्विंटल, कमीत कमी दर 4000, जास्तीत जास्त दर 4200, सर्वसाधारण दर 4100. अकोला, आवक आहे 3981 क्विंटल, कमीत कमी दर 3600, जास्तीत जास्त दर 4355, सर्वसाधारण दर.